ते ते मिळवत असतात. तुम्ही त्यापैकीच एक असाल तर तुमचे खूप खूप अभिनंदन. पण आपल्याकडे अशाही व्यक्ती असतात जे आपल्या परिस्थितीची कारणं देत बसतात. माझ्याकडे हे नाही, त्याला सर्वच वेळेवर मिळतं, माझ्याकडे ते असतं तर मी पण सहज केलं असतं, वगैरे वगैरे. पण ही झाली आपली नकारात्मकता. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही अजून खूप काही अचीव करू शकता, मोठं यश मिळवून टॉपला पोहोचू शकता? तर होय, नक्कीच. कारण हे विचारूनच तुम्ही स्वतःवर विश्वास दाखवलेला आहे. तुमच्याजवळ त्या सर्व क्षमता आहेत की ज्याने तुम्ही यशाचे शिखर गाठू शकता. फक्त तुम्ही त्यासाठी घेतली पाहिजे ती मेहनत, कष्ट. No shortcut to success. आजपासून सुरुवात करूया टॉपला पोहोचण्यासाठी. Let's start. Step 1, self image. एका तत्ववेत्याने लिहून ठेवलंय, तुम्ही जिथे आहात तिथेच आहात, कारण अगदी त्याच ठिकाणी आपण असावं अशी तुमची इच्छा होती. होय, हे खरं आहे. कारण आपल्यामध्ये एक अत्यंत विचारी, हुशार, सक्सेसफुल माणूस दडला आहे. पण तरीही आपण टॉपला का नाही? तर आपल्यात लपून बसलेली नकारात्मक भावना. आपण आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जातो. बऱ्याच लोकांशी आपलं पटत नाही. मग आपल्यातली निगेटिव्हिटी वाढत जाते. मनात अविचारांचा कचरा साठत जातो. काही लोक की तुला हे जमणार नाही, करता येणार नाही असे आपल्या मनात घालून देतात. पण मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. आपण आपल्या नकारात्मक भावना या सोडायला हव्यात. मनात सकारात्मक भावना जपायला हवी. लक्षात असू द्या की एक व्यक्ती म्हणून आपण स्वतःकडे ज्या नजरेने बघतो त्याच प्रकारे आपण वागत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला गणित विषय कठीण जात असेल तर तो त्या विषयाचा जास्त अभ्यास करत नाही. वर्गात त्याचे लक्ष लागत नाही. तो सतत त्या विषयाला टाळतो. का? तर तो त्याला कठीण वाटत असतो. तसंच आपणही आपलं एखादं काम होणार नाही भावना. आपण आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जातो. बऱ्याच लोकांशी आपलं पटत नाही. मग आपल्यातली निगेटिव्हिटी वाढत जाते. मनात अविचारांचा कचरा साठत जातो. काही लोक की तुला हे जमणार नाही, करता येणार नाही असे आपल्या मनात घालून देतात. पण मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा.
आपण आपल्या नकारात्मक भावना या सोडायला हव्यात. मनात सकारात्मक भावना जपायला हवी. लक्षात असू द्या की एक व्यक्ती म्हणून आपण स्वतःकडे ज्या नजरेने बघतो त्याच प्रकारे आपण वागत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला गणित विषय कठीण जात असेल तर तो त्या विषयाचा जास्त अभ्यास करत नाही. वर्गात त्याचे लक्ष लागत नाही. तो सतत त्या विषयाला टाळतो. का? तर तो त्याला कठीण वाटत असतो. तसंच आपणही आपलं एखादं काम होणार नाही असं ठरवलं की चिडचिडीत रागा करत राहतो. म्हणून नेहमी चांगला विचार करा, स्वतःशी प्रामाणिक राहा, सेल्फ इमेज चांगली करा किंवा सुधारा. जेव्हा तुमची प्रतिमा सुधारते तेव्हा तुमची कामगिरी पण सुधारते. इतरांना आयुष्यात हव्या त्या गोष्टी मिळाव्यात म्हणून तुम्ही प्रयत्न करा. तुम्हालाही हवी असलेली प्रत्येक गोष्ट मिळेल. अशा प्रकारे सेल्फ इमेज इम्प्रूव्ह केल्याने तुम्हाला आनंद, समाधान मिळेल व तुम्ही चांगलं काम करण्यास प्रेरित व्हाल. स्टेप 2, रिलेशनशिप, नातेसंबंध. मित्रांनो, आपली सेल्फ इमेज चांगली असेल तर तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढेल. त्याचवेळी लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोनही तुमचा बदलेल. तुम्ही लोकांमध्ये चांगलं शोधून त्यांच्याशी छान वागलात तर तेही आपल्याशी चांगलेच वागतात. आपला भाऊ, बहीण, मुलगा असो वा सहकारी, सर्वांशी मिळून मिसळून राहता आले पाहिजे. बरेचदा आपले अनेक मतभेद असतात, पण तरीही त्यांच्यातील चांगल्या गोष्टी शोधून आपण त्यांचे कौतुक केले तर आपले संबंध सुधारतात. उदाहरणार्थ, एकदा एक उद्योजकाने पेन्सिल विकणाऱ्या माणसाच्या कपात $1 टाकला आणि घाईने तो ट्रेन पकडायला निघाला. तेवढ्यात पेन्सिल न घेतल्याचे त्याच्या लक्षात आले व तो रिटर्न आला व त्याची क्षमा मागून तो उद्योजक म्हणाला, मला माफ करा, घाई गडबडीत पेन्सिल घ्यायची राहूनच गेली. तुम्ही माझ्यासारखे चांगले बिझनेसमॅन दिसता, तुमचा माल खरंच चांगला आहे. असं म्हणून तो उद्योजक निघून गेला. काही महिन्यानंतर एक व्यवस्थित पोशाख केलेला विक्रेता त्या उद्योजकासमोर उभा राहतो आणि स्वतःची ओळख करून देतो की तुम्हाला कदाचित आठवत नसेल, पण मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुम्ही मला माझा स्वाभिमान मिळवून दिला. मी पेन्सिल विकणारा फेरीवाला होतो, पण तुम्ही मला मी बिझनेसमॅन आहे म्हणून सांगितलं. बघा, इथे एका छोट्याशा भेटीने एका माणसाचे आयुष्य बदलले. आपणही अशा प्रकारे वागून अनेकांचे आयुष्य बदलू शकतो. कोणी निराश असेल, त्यांना मदतीची गरज असेल तर त्यांना मोटिवेट करा, त्यांचं महत्त्व समजून द्या. पेरते तेच उगवते या म्हणीप्रमाणे आपण सर्वांशी चांगले रिलेशन ठेवले तर आपलं आयुष्य आनंदी, समाधानी होईल. हार्वे फायरस्टोन यांनी सांगितलंय, जेव्हा तुम्ही तुमच्यातील सर्वोत्तम देता तेव्हा तुम्हाला त्यांच्यामधील सर्वोत्तम मिळते.
Step 3, goals. मित्रांनो, तिसरी महत्त्वपूर्ण स्टेप म्हणजे गोल, ध्येय. ध्येय जीवनात असणे अत्यावश्यक आहे. ध्येय नसलेला माणूस त्या दिशाहीन जहाजासारखा असतो की जो समुद्रात कुठेही भरकटत राहतो. फ्रेंच जीवशास्त्रज्ञ जॉन हेन्री फेबर यांनी एका पाठोपाठ जाणाऱ्या सुरवंटांवर एक प्रयोग केला. हे सुरवंट अगदी आंधळेपणाने पुढच्या सुरवंटाचे अनुकरण करतात. फेबरने सगळ्या सुरवंटांना एका पुष्पगुच्छाच्या बाजूने गोलाकार ठेवले. ते पाईन निडल्स हे त्यांचे आवडते अन्न ठेवले. हे सुरवंट एकमेकांचं बघून गुच्छाच्या भोवती फिरत राहिले तासन तास. मग दिवसामागून दिवस ते फिरतच होते व शेवटी उपासमारीने मेले. आपण बरेचदा अशी चूक करतो. संधी प्रत्येकासाठी हाकेच्या अंतरावर असते, पण आपण आंधळेपणाने गर्दीच्या मागे धावतो. म्हणून आपलं स्वतः ध्येय ठरवा, नियोजन करा, कष्ट करा. तुम्ही सध्या कुठेही कोणीही स्वतःच एक
संधी प्रत्येकासाठी हाकेच्या अंतरावर असते, पण आपण आंधळेपणाने गर्दीच्या मागे धावतो. म्हणून आपलं स्वतः ध्येय नियोजन करा, कष्ट करा. तुम्ही सध्या कुठेही कोणीही स्वतःचे एक संधी प्रत्येकासाठी हाकेच्या अंतरावर असते, पण आपण आंधळेपणाने गर्दीच्या मागे धावतो. म्हणून आपलं स्वतः नियोजन करा, कष्ट करा. तुम्ही सध्या कुठेही कोणीही स्वतःचे एक संधी प्रत्येकासाठी हाकेच्या अंतरावर असते, पण आपण आंधळेपणाने गर्दीच्या मागे धावतो. म्हणून आपलं स्वतः नियोजन करा, कष्ट करा. तुम्ही सध्या कुठेही कोणीही स्वतःचे एक संधी प्रत्येकासाठी हाकेच्या अंतरावर असते, पण आपण आंधळेपणाने गर्दीच्या मागे धावतो. करून देता येईल ते बघतो. एक चांगला विद्यार्थी करतो, पण एक हुशार विद्यार्थी